नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण ज्या प्लॉटमध्ये आहे हा मिरचीचा प्लॉट आहे आणि या मिरचीच्या प्लॉटमध्ये आपल्याला दोन व्हरायटी पाहायला मिळणार आहे. दोन व्हरायट्या कोणत्या कोणत्या व त्यामध्ये नेमकं फरक काय आहे व तसेच दोन्ही व्हरायटीचं गुणधर्म जाणून घेणार आहे. तर माझ्यासोबत आहेत श्री विशाल गवळी, राहणार विंचूर गवळी, तालुका जिल्हा नाशिक. तर मित्रांनो, यामध्ये बहुतांश शेतकरी हिवाळी मिरची लागवड करत असतात आणि त्यांना कशा पद्धतीने वेगवेगळ्या समस्यांना समोर जावं लागतं त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ तयार करतो आहे. या प्लॉटची जी लागवड आहे ती आहे 23 नोव्हेंबर 2023 रोजी आणि तिथून आजपर्यंतचा प्रवास कशा पद्धतीने झालेला आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहोत मित्रांनो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव विशाल दिनकर गवळी, राहणार इंचुरी गवळी, तालुका जिल्हा नाशिक.
भाऊ, आपण जी मिरची लागवड केलेली आहे ती कोणत्या तारीखला केलेली आहे?
मी ही मिरची लागवड ही 23 नोव्हेंबर 2023 रोजी लागवड केलेली आहे.
अच्छा, आणि किती क्षेत्र आहे आपल्याकडे?
हे आपलं आहे एक एकरला थोडं कमी आहे.
अच्छा.
आपण ही सर्व 4000 काडी आहे.
4000 गाडी आहे. त्यामधून दोन व्हरायटी आपण सांगत होतात, तर दोन व्हरायट्या कोणत्या कोणत्या?
एक शार्क वन आहे आणि दुसरी तलवार आहे.
अच्छा. शार्क वन आणि तलवार ह्या दोन व्हरायटी आपण लागवड केलेली आहे.
हो. हो.
जे काही तुम्ही पावडरी देता दोन्ही व्हरायटीला वेगळं वेगळं देता का सेम आहे?
सेम आहे, सेम.
सगळ्या गोष्टी सेम आहे.
सेम.
तर त्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटलं प्रत्यक्षात?
बदल म्हणजे असा वाटला का जे आपण स्प्रे घेतले, जे लिक्विड सोडले, खतं सोडले, दोन्ही वराट्यांना सेम सोडले.
हो, बरोबर, हो,
पण मग जी शार्क वन आहे तिच्यात खूप म्हणजे खूप डिफरन्स आहे आणि तलवार आपण दोन्हींना सेम सोडून सुद्धा ती एकदम कमजोर होत चालली आहे अजूनही पण.
हो, अच्छा, म्हणजे तुम्हाला जे झाडाचं स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये काय बदल वाटला नेमकं?
जे शार्क वनचं झाड आहे हे एकदम फ्रेश आणि डेव्हलप झालेलं आहे.
हो, अच्छा अच्छा
तसं तलवारचं डेव्हलप नाही झालेलं, ते एकदम असं कोकड्या बोकड्या झाल्यासारखं वाटतंय.
अच्छा अच्छा, म्हणजे भाऊंच्या म्हणण्यानुसार जे तलवार व्हरायटी आहे त्या तलवार व्हरायटीवरती कोकड्या बोकड्या रोगाचा प्रादुर्भाव जास्त आहे. शार्क वन हे चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेली व्हरायटी आहे आणि हाईट, फुटवा, काळोखी आणि फ्रेशपणा तलवारच्या कम्पेअरमध्ये चांगला आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला फुलाच्या सेटिंगमध्ये, मिरचीच्या सेटिंगमध्ये काय बदल वाटलं?
मला शार्क वनमध्ये ना ती जास्त सेटिंग होत चालली आहे आणि तिला फुल पण जास्त वाटतंय.
अच्छा. अच्छा.
तसं तलवारला फुल वाटतंय, पण मग सेटिंग कमी आहे तिची.
हा.
बहुतांश असं वाटतंय का तिचं म्हणजे जे सेटिंग व्हायचंय, जसं शार्क वनचं सेटिंग सेटिंग होऊन जातीये, तशी तलवारची सेटिंग कुठेतरी थांबतीये.
हो. हो. अच्छा.
त्याचं कारण असं का बहुतेक तिला थंडी चालत नाहीये.
अच्छा.
जे आपलं आता जो थंडीचा पिरियड आहे तो चालत नाहीये, तसं शार्क वन ही थंडीत चालते, ती योग्य व्हरायटी असं मला तरी वाटतं.
हो. अच्छा, आतापर्यंतचा तुमचा अनुभव असा आहे की थंडीच्या दिवसामध्ये 23 नोव्हेंबर म्हणजे एक्झॅक्ट आपण असं म्हणू शकतो की थंडीमध्ये लागवड झालेली आहे. स्टारफील्ड या कंपनीची जी व्हरायटी आहे शार्क 1, तर ती व्हरायटी आता स्ट्रॉंग आहे, चांगल्या पद्धतीने आहे, फ्रेश आहे, कोकड्या बोकड्या रोगाला कमी बळी पडते. तर तीच तलवार जर आपण पाहिली तर तलवारीमध्ये जास्त कोकड्या बोकड्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो, म्हणजेच लीफ कर्ल, ज्यामध्ये आपण पानं पूर्ण आखडलेले दिसतात आपल्याला. मला एक सांगा की सुरुवातीपासून फुटवा, हाईट या दोघांमध्ये तुम्हाला जे प्रॉपर झाड डेव्हलप होत होतं त्या सुरुवातीपासून कशा पद्धतीने तुम्हाला शार्क 1 मध्ये काय बदल वाटत होतं आणि तलवारमध्ये सुरुवातीपासून काय बदल वाटत होतं?
नाही, सुरुवातीला ज्यावेळेस लागवड केली ना, ज्यावेळेस तिने झाड असं पिकअप घ्यायला लागलं, त्यावेळेस असं वाटत होतं का जी आपली शार्क वन आहे ही शार्क वन लावायला नव्हती लागत, का सर्व तलवार लावायला लागत होती.
हा हा. अच्छा.
ते झाड एकदम डेव्हलप होत होतं आणि व्यवस्थित दिसत होतं, तिचा फुटवा जास्त दिसत होता.
हो.
पण आता असं वाटतं का आपल्याला ही तलवार नको होती, का सर्व शार्क वनच पाहिजेत होती.
शेवटचा टप्पा म्हणजे तुम्हाला सध्या आतापर्यंत किती खुडे झालेत आणि किती ॲव्हरेज निघालं, शार्कचा त्यामध्ये किती वाटा आहे आणि तलवारचा किती वाटा आहे, हे सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
आता आपण शार्क वन ही आपण 2000 काडी लावलेली आहे आणि तलवार पण 2000 काडी लावलेली आहे.
हो. बरोबर.
आता शार्क वन मध्ये आपण जो पहिला खुडा केला, शार्क वन मध्ये 1 कॅरेट निघाला आपलं आणि तलवारमध्ये तर निघालच नाही आपलं काहीच.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
आणि आता दुसरा जो खुडा चालू आहे आपला, त्याच्यात शार्क वन मध्ये 10 कॅरेट निघाले आणि तलवारमध्ये 4 ते 5 कॅरेट निघालेले.
हो. बरं. अच्छा.
म्हणजे तलवारच्या पेक्षा शार्क वन ॲव्हरेजला चांगली आहे, तशी तलवार या टायमाला चालत नाही, मी तरी हे गृहीत धरतो. तरी माझं असं म्हणणं आहे की शेतकरी बांधवांनी या हिवाळी लागवडीत तलवार ही व्हरायटी थोडी टाळावी आणि जास्तीत जास्त प्रोत्साहन शार्क वन या व्हरायटीकडे द्यावं.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, आपला हेतू त्या व्हरायटीला प्रमोशन करायचं नाही आहे, तर जे लोक हिवाळी मिरची लागवड करतात त्यामध्ये त्यांची फसवणूक होऊ नये, योग्य प्रमाणात तो ॲव्हरेज मिळावा, त्या दृष्टिकोनातून शार्क 1 ही व्हरायटी आतापर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीने दिसून येत आहे, ॲव्हरेजला सुद्धा चांगली आहे आणि म्हणून आपण ही मिरची लागवड करायला सांगतो आहे. सोबतच तुम्हाला जे क्वालिटी आहे त्यामध्ये काय वाटलं?
तसं बघितलं तर शार्क वन मध्ये ही थोडी तिखट म्हणजे नॉर्मल तिखट आहे, मीडियम तिखट आहे आणि तिचा कलर म्हटला तर गर्द हिरवा नाही आहे, थोडा फिकट पोपटी कलरचा आहे.
म्हणजे मीडियम तिखट आहे. अच्छा. पोपटी कलर. अच्छा.
तसा तलवारमध्ये ही तिखट खूप आहे आणि कलर एकदम गर्द हिरवा आहे.
अच्छा. हो.
पण मग फळ तसं जर बघितलं तर शार्क वनचं फळ हे थोडं मोठं आहे.
अच्छा.
जी मिरची लांबीला मोठी आहे तशी तलवारची थोडी बारीक आहे.
अच्छा. बारीक. तर अशा पद्धतीने आपण भाऊंकडून प्रत्यक्षात जाणून घेतलेलं आहे की कशा पद्धतीने त्यांना तलवार आणि शार्क वन या दोन व्हरायटीमधलं फरक जाणून आलेला आहे आणि हिवाळी मिरचीसाठी कोणती मिरची लागवड योग्य राहील याबद्दल सुद्धा आपण इथं चर्चा केलेली आहे. या अनुषंगाने मी भाऊंचं धन्यवाद करतो आणि सगळ्या शेतकऱ्यांना जो काही आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देत आहे, तर मी एक आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की असेच आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. त्या अनुषंगाने आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर.